नेहमी नेहमी एकाच प्रकारचे अप्पे खाऊन कंटाळा आला असेल ना, तर मी दाखवल्याप्रमाणे नक्की तंदुरी फ्लेवरचे अप्पे करून पहा. एकदा केले की परत परत कराल. मुलांचा टिफिन असो, सकाळचा नाश्ता किंवा एरवी कधीही देखील तुम्ही हे अप्पे करू शकता. अप्पे तर करणारच आहोत आणि त्यासोबत ओल्या नारळाची चटणी देखील पाहणार आहोत. सोडा, इनोचा वापर न करता छान जाळीदार असे अप्पे होतात. आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि रेसिपी माझी थोडी तरी आवडली ना, तर नक्की लाईक तरी कराच. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कोणतेही भरमसाठ असे जिन्नस न टाकता आज आपण हे तंदुरी स्टाईल अप्पे करणार आहोत. चला तर वेळ न घालवता लगेच आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने प्रमाण घेऊ शकता. तर ह्या ठिकाणी मी 3 वाटी रेशनचा तांदूळ घेते. रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी घरातील ठेवणीतील कोणताही तांदूळ वापरू शकता, परंतु ज्या तांदळाचा भात चिकट होतो ना, तो तांदूळ अजिबात वापरू नये. जी वाटी तांदळासाठी निश्चित केली आहे ना, त्याच वाटीने 1 वाटी दुसऱ्या बाउलमध्ये उडदाची डाळ घालूयात. आता ज्या वाटीने उडदाची डाळ घेतली ना, आपण त्याच वाटीने जवळपास अर्धा वाटी चणा डाळ घालून घेऊयात. आप्याचं बॅटर छान फर्मेंट होण्यासाठी त्यामध्ये पाऊण चमचा आपण मेथी दाणे घालणार आहोत. आता 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने डाळ आणि तांदूळ धुवून घेऊयात. धुवून घेतल्यामुळे डाळ आणि तांदळाला काही पावडर असेल ना, तर ती पूर्णपणे निघून जाईल. डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर तांदळामध्ये 2 ग्लास आणि डाळीमध्ये 1 ग्लास पाणी घालून आता बाउलवरती झाकण ठेवून आपण 4 तास हे छानपैकी भिजवून घेऊयात. 4 तासामध्ये छान भिजले जाते. प्रमाणापेक्षा जास्त डाळ आणि तांदूळ भिजायला ठेवलं ना, तर डाळ आणि तांदूळ हलकासा भिजल्यानंतर उग्र वास येतो. त्यामुळे प्रमाणापेक्षा अजिबात डाळ आणि तांदूळ जास्त वेळ भिजवून घेऊ नये. आता डाळीमधील पाणी फेकून न देता हेच पाणी आपण डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी वापरणार आहोत. डाळीतील पाणी वापरल्यामुळे छानपैकी हे बॅटर फर्मेंट होतं, परंतु तांदळातील पाणी झाडांना किंवा केस धुण्यासाठी तुम्ही देखील वापरू शकता. अत्यंत गुणकारी असं हे भिजवलेल्या तांदळावरील पाणी असतं. सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये आपण भिजवलेली डाळ पूर्णपणे नितळून घेऊन ती घालून घेऊयात. गरजेनुसार पाणी घालून डाळ पूर्णपणे बारीक अशी वाटून घ्यावी. अजिबात डाळ ही जाडी भरडी ठेवू नये. फाईन अशी डाळ वाटून घेतली ना, अप्पे देखील खूप सुंदर असे होतात. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे मी फाईन अशी डाळ वाटून घेतलेली आहे.
तर अशा प्रकारे फाईन अशी डाळ वाटून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये पूर्णपणे पाणी निथळून घेतलेले तांदूळ घालून घेऊयात. ज्याप्रमाणे 0 नंबरचा रवा असतो ना त्याप्रमाणे तांदूळ वाटून घ्यावे. डाळीसारखे बारीक असे तांदूळ अजिबात वाटू नये. appe छान मऊ लुसलुशीत स्पॉन्जी होण्यासाठी आता आपण त्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस घालणार आहोत. तो म्हणजे ज्या वाटीने सुरुवातीला आपण तांदूळ भिजत घातले होते ना त्याच वाटीने 1 वाटी आपण शिजवलेला भात घालूयात. आता हा भात ताजा असो किंवा शिळा तरीही चालेल. आता गरजेनुसार पाणी घालून छान रवाळ असं हे देखील वाटून घेऊयात. तर अशाच प्रकारे या ठिकाणी मी तांदूळ देखील छान रवाळ असे वाटून घेतलेले आहेत, ते देखील आपण वाटलेल्या डाळीमध्ये घालून घेऊयात. डाळ आणि तांदूळ वाटून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटं आपण एकाच दिशेने छानपैकी फिरवून घेऊयात. बॅटर 2 ते 3 मिनिटं एकाच दिशेने फिरवून घेतल्यामुळे बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि त्यामुळे appe छानपैकी मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असे होतात. आणि चणा डाळ घातल्यामुळे आप्प्यांना कलर देखील खूप सुंदर असा येतो. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आज आपण तंदुरी स्टाईल appe करणार आहोत. त्यासाठी मी बॅटर व्यवस्थित फिरवून झाल्यानंतर आता त्यामध्ये एक छोटीशी प्लेट ठेवून घेते. गॅसवरती 3 ते 4 मिनटं छानपैकी कोळसा गरम करून त्यावरती 1 चमचा साजूक तूप घालून लगेच बॅटरवरती आपण झाकण ठेवून घेऊयात. पूर्णपणे कोळशाचा स्मोक बॅटरला आल्याशिवाय अजिबात झाकण काढू नये. जवळपास 12 मिनटं मी अशाच प्रकारे पातेल्यावरती झाकण ठेवून घेतले. आता झाकण काढून घेऊयात. ही स्टेप अजिबात स्किप करू नका, त्यामुळे appe छान तंदुरी फ्लेवरचे होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे पीठ हे फर्मेंट झाल्यानंतर त्यामध्ये इतर काही जिन्नस घालण्याची देखील आवश्यकता नाही, फक्त मीठ टाकून लगेच appe करू शकता. प्लेट काढून घेऊन नंतर झाकण ठेवून आता रात्रभर ह्या ठिकाणी मी अशा प्रकारे हे बॅटर फर्मेंट करून घेतलेलं आहे. रात्रीपेक्षा छानपैकी हे बॅटर डबल झालेलं आहे. बॅटरला अशा प्रकारे जाळी आली की समजायचं इथं परफेक्ट असं बॅटर फर्मेंट झालेलं आहे. आता हलक्याच हाताने व्यवस्थित मिक्स करून आपण घेऊयात. आता हे बॅटर एअर कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवलं की आरामात फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस टिकले जाते. परंतु जे तुम्ही बॅटर एअर कंटेनर डब्यामध्ये ठेवणार आहात ना त्यामध्ये अजिबात मीठ घालू नये. परंतु मी ह्या ठिकाणी संपूर्ण बॅटरचे appe करणार असल्यामुळे संपूर्णच बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून असं प्रकारे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच आपण ह्या बॅटरचे appe करून घेऊयात.
आता मध्यमच आचेवरती मी आप्पे पात्राला सर्व बाजूने तेल लावून घेते. आप्पे पात्रामध्ये बॅटर ओतत असताना संपूर्णपणे काठोकाठ न भरता थोडीशी जागा ठेवावी, त्यामुळे आप्पे छानपैकी फुलले जातात. आप्पे भाजत असताना गॅसची आच मंद ते मध्यमच असावी. खूप मोठी आच ठेवले की आप्पे हे आतून कच्चे राहतात आणि वरून कलर येतो. आप्पे पात्रामध्ये बॅटर घालून झाल्यानंतर थोडंसं तेल सोडून घेऊयात. 5 ते 6 मिनिटांमध्ये या ठिकाणी आप्पे तयार होतात. अजिबात आप्पे करण्यासाठी वेळ लागत नाही. आप्प्यांना स्मोकी असा फ्लेवर दिल्यामुळे कांदा, टमॅटो किंवा इतर काही जिन्नस घालण्याची आवश्यकता नाही. झाकण ठेवून एका बाजूने छान खरपूस असे भाजून घेऊयात. तर आप्पे भाजेपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण झटपट अशी चटणी करूयात. त्यासाठी ओलं खोबरं, कोथिंबीर, पुदिना, आलं, हिरवी मिरची, जिरे, शेंगदाणे आणि थोडासा लिंबाचा रस. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये घालून गरजेनुसार पाणी घालावे आणि अशा प्रकारे त्याची चटणी करून घ्यावी. चटणी तुम्हाला कितपत पातळ हवी ना त्यानुसार त्यामध्ये पाणी घालावे.
तेलामध्ये राई, उडदाची डाळ, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या घालून ही चुरचुरीत फोडणी लगेच केलेल्या चटणीवरती ओतून घेऊयात.
तर अशा प्रकारे या ठिकाणी आपली आप्प्यांसोबत ओल्या नारळाची चटणी देखील तयार झालेली आहे. शेंगदाणे घालायचे नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही फुटाणे घातले तरीही चालेल. आता साधारणपणे 4 मिनिटांनंतर आपण एक एक करून आप्पे पलटी करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा किती सुंदर असा आप्प्यांना कलर आलेला आहे ना. बॅटरमध्ये चण्याची डाळ घातल्यामुळे आप्प्यांना कलर खूप सुंदर असा येतो. आता एक एक करून आपण सर्व आप्पे पलटी करून घेऊयात. आप्पे पात्रामधील जे मधील आप्पे असते ना ते लगेच भाजले जातात आणि बाजूचे जे आप्पे असतात ना त्यांना थोडासा भाजण्यासाठी वेळ लागतो. आता पलटी करून घेतल्यानंतर वरच्या बाजूला हलकंसं तेल लावून दुसऱ्या बाजूने देखील खरपूस असे आप्पे आपण भाजून घेऊयात. दोन्ही बाजूने छान खरपूस असे आप्पे भाजून झाल्यानंतर सर्व आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी दाखवल्याप्रमाणे आप्प्यांना स्मोक देऊन तंदुरी फ्लेवरचे आप्पे नक्की करून पहा, चवीला खूप सुंदर असे होतात. तर अशाच प्रकारे या ठिकाणी मी केलेले आप्पे सर्व करून घेतलेले आहे. पहा दिसायला किती सुंदर दिसत आहेत ना, आणि कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. सोडा इनोचा वापर न करता हे आप्प्यांना जाई पहा किती सुंदर अशी आलेली आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.